चिखली नगरपालिकेच्या द्वारा शहरामध्ये स्वर्गीय दयासागरजी महाले सांस्कृतिक भवनाचे बांधकाम सुरू आहे. या बांधकामाच्या अ, मध्ये काही अ, अनियमितता आणि निकृष्ट बांधकाम केल्याचा आरोप महाविकास आघाडीतर्फे करण्यात आला असून त्या संदर्भात काँग्रेसचे शहराध्यक्ष राहुल सवडतकर, युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष रिक्की काकडे व शिवसेना उबाठा पक्षाचे शहराध्यक्ष श्रीराम झोरे यांनी अ, या इमारतीच्या इमारतीला भेट देऊन या कामाची पाहणी करत प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यामध्ये त्यांनी सदर काम निकृष्ट दर्जाचे झालेले असून त्यासंबंधी नगरपालिकेने त्वरित दखल घ्यावी व योग्य ती कार्यवाही करावी आणि हे काम सध्यापुरते थांबवण्याची मागणी केली आहे. तर नगरपालिकेचे मुख्याधिकारी प्रशांत बिडगर यांनी काम निकृष्ट दर्जाचे झाल्याचा आरोप फेटाळून सदर काम कोटेशनप्रमाणेच सुरू असून इस्टिमेटप्रमाणेच या इमारतीचे बांधकाम सुरू असल्याचा आपला खुलासा देखील दिला आहे. दोन्ही बाजू प्रेक्षकांसमोर, नागरिकांसमोर मांडणारा हा व्हिडिओ अवश्य पहा.
आपण सध्या उभा आहोत नगर परिषद शाळा क्रमांक एक येथे सुरू असलेल्या या सांस्कृतिक भवनाच्या कामा कामाची पाहणी करत असताना शुक्रवारी अ, सायंकाळी सातच्या सुमारास इथे स्थानिक रहिवाशांनी आम्हाला व आमच्या इतर मंडळीला फोन करून कळवलं की या बिल्डिंगचं काम जे सुरू आहे त्या कामात काही कॉलम वाकलेले आहेत आणि संबंधित ठेकेदार हे कॉलम वाकलेले असल्यामुळं रातोरात या कॉलमच्या फुटिंग असतील किंवा कॉलम वाकलेले असतील याचं कामाची दुरुस्ती करण्यासाठी इथं आलेले आहे व या कामात तडजोड झालेली आहे.
थोडा आवाज वाढवा.
त्यानंतर आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून जेव्हा आम्हाला काही पोस्ट पाहायला मिळाल्या की त्याचे फोटो व्हायरल करण्यात आले काही ग्रुप्सवर सोशल मीडियाच्या, त्याच्यानंतर आम्ही प्रत्यक्ष पाहणी केली असता आम्हाला या कामात अ, दोष आढळला. पण नंतर गेल्या तीन दिवसापासून इथं या कामाची परत पुनर्बांधणी करण्याचं काम अ, संबंधित ठेकेदारांनी इथं परत सुरू केलं. एस्टिमेटनुसार आम्ही आजच अ, चिखली नगर परिषदेचे सी ओ व बांधकाम अ, बा बांधकाम इंजिनियर यांना संपर्क साधला असता त्यांनी आम्हाला एस्टिमेटची कॉपी दिली व त्यांनी सुद्धा या कामाची पाहणी केली व हे काम चुकीचं त्यांच्या नजरेसमोर असतानाही ते काम बरोबर असल्याचं त्यांनी अ, म्हणजे ते काम चुकीचं आहे त्यांना मान्य नाही व हे काम योग्य असल्याचं त्यांनी आम्हाला इथं सांगून आमचं भ्रमनिरास केला. स- ते आज प्रशासकीय अधिकारी आहेत, प्रशासक आहे, गेल्या चार वर्षापासून नगरपालिकेच्या कोणत्याच निवडणुका नाहीत, लोकप्रतिनिधी नाहीत, मग यांच्यावर अंकुश कोणाचा राहील? म्हणून आम्ही आज इथं त्यांना माहिती व याचा जाब विचार न करता आलो करता त्यांनी हे काम योग्य असल्याचं आम्हाला सांगितलं. पण सदर काम आपणही जर पाहिलं तर सदर कामात भरपूर दोष आहेत. त्यांचं म्हणणं आहे की या कामाचं इलिव्हेशन पार्ट असल्यामुळं आम्हाला हे रिबारिंग करणं आहे, त्यासाठी हे काम सुरू आहे. पण एक पत्र मी आपलं परत देतो त्याचं की संबंधित आर्किटेक्चरचं सोळा ऑगस्टचं पत्र असताना गेल्या चार दिवसाआधी त्यांना काही स्वप्न पडलं होतं का रिबारिंग करण्याचं किंवा या इलिव्हेशनच्यासाठी हे कॉलम वाढवण्याचं? हा एक माझा इथं त्यांच्यावर आरोप आहे व हे काम निकृष्ट दर्जात झालेलं आहे. या कामाची चौकशी व्हावी एवढीच आमची आपल्या वतीनं अपेक्षा आहे.
स्वर्गीय द- दयानंदजी दयानंद सागरजी महाले सांस्कृतिक भवन चिखली आज इथं आम्ही पाहणी करता जेव्हा आलो तर यामध्ये आम्ही नगरपरिषद चिखली अ, यांच्या सी ओ सी ओ आणि इंजिनियर यांच्याकडून टेक्निकल सँक्शन मागितलं. तर त्यामध्ये आम्हाला असं निदर्शनास आलं की इथे यामध्ये टेक्निकल सँक्शनमध्येच सोळाचे आणि वीसचे बार आणि त्याला कवरिंग म्हणून बारा बाराचे बार हे अपेक्षित होते. तर तर याच्यामध्ये आम्ही त्यांना प्रश्न विचारला की साहेब की तुम्ही याच्यामध्ये एवढे हे अशा अशा प्रकारचं बार वापरलेले आहेत का? तर त्यांनी आम्हाला स्पष्ट सांगितलं की ते बार जेव्हा वापरले त्यावेळेस माझी इथे पोस्टिंगच नव्हती. अशा प्रकारचे आम्हाला उडवाउडवीचे उत्तरं इंजिनियरकडनं आम्हाला चीफ इंजिनियरकडनं आज आम्हाला इथे देण्यात आलेले आहे. इथं आल्यानंतर जेव्हा आम्ही पाहिलं तर सध्याची परिस्थिती जर तुम्ही पाहसाल तर याला जे कवरिंग केलेलं आहे ते दहाच्या आणि बाराच्या बा बारमध्ये केलेलं आहे. म्हणजे वीस आणि सोळाचा बार याच्यात दाखवण्यातच आलेला नाही आहे. आणि एवढा मोठा जर कन्स्ट्रक्शन करत असताना हा नऊ बाय तेवीसचा किंवा बावीसचा हा जो कॉलम इथं उभा केलेला आहे, तर साक्षात जर का तुम्ही सध्या परिस्थितीचं सीओचं जर का दालन पाहिलं तर त्या दालनामध्ये पण सुद्धा नऊ बाय तेवीसचाच कॉलम तिथं आहे. म्हणजे सीओचं जे कॉलम दालन आहे ते एक मजली असताना त्यात तेवढं सेम कॉलम, आणि आज ह्या पाच मजली चार मजली जी एवढी मोठी इमारत उभी राहते त्याला सुद्धा नऊ बाय तेवीस बावीसचाच कॉलम. म्हणजे हा याच्यामध्ये काय पारदर्शकता आपल्याला इथं दाखवण्यात येईल, हा स्पष्ट चिखलीकरांच्या जीवाशी खेळण्याचा इथं छळ होतोय किंवा चिखलीकरांच्या जीवाशी हा खेळल्या जाण्याचा आम्ही घाट घातलेला आहे. हे शंभर टक्के याच्यामध्ये अपघात होण्याची इथं शक्यता आपल्याला नाकारता येणार नाही. कारण की जसं मी म्हटलं की सी ओ साहेबांचं जे सध्याचं दालन आहे त्या दालन दोन मजली किंवा एक मजलीच असताना त्याच्यामध्ये नऊ बाय तेवीसचा किंवा बावीसचा कॉलम उभा आहे, त्या कॉलमच्या बेसवरती जे इमारत उभी आहे तर ती इमारत दोन मजली असताना ही पाच मजली चार मजली उमा इमारत सेम कॉलममध्ये कशी उभी राहील? आणि इथं रात्री जर का काल रातोरात इथं पुटिंग करून त्या कॉलमला रिबारिंग करण्यात आलेलं आहे, तर शंभर टक्के याची जी शक्यता आहे ती नाकारता येणार नाही. इथं जीवितहानी होण्याचे शंभर टक्के चान्सेस आहेत.
या चिखली नगरपालिकेच्या ही भव्य जी बिल्डिंगीचं काम सुरू या ठिकाणी केलेलं आहे. गेल्या बऱ्याच दिवसाचं या ठिकाणचं काम अतिशय भ्रष्टाचारासारखं काम या ठिकाणी सुरू केलेलं आहे. आज आम्ही नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांना घेराव टाकून आघाडीच्या वतीने घेराव टाकला आणि त्यांना विचारपूस करत असताना त्यांनी आम्हाला सांगितलं की हे योग्य काम आहे, हे असं चुकीचं नाही आहे. पण आम्ही आता जे एस्टिमेट ह्या ठिकाणी पाहिलेलं आहे ते खरोखर अतिशय म्हणजे त्याच्यासारखं हे काम सुरू नाही आहे. हा नुसता भ्रष्टाचार करण्याचं हे काम या ठिकाणी चालू आहे. कारण एस्टिमेटच्या हिशोबाने जे बार वापरतात लोखंड, ते लोखंड वापरलेलं आहे दहाचं आणि बारा आठचं वापरलेलं आहे. त्या नियमानुसार मला वाटतं त्याच्यामध्ये सोळा आणि अठराचं वापरलं, वीसचं वापरायला पाहिजे, ते सुद्धा त्यातून टाळलेलं आहे. अशा पद्धतीचं या नगरपालिकेचं काम अतिशय बोगस या ठिकाणी सुरू आहे.
काय मागणी आहे तुमची?
आमची हीच एक मागणी आहे की ही जी एवढी मोठी भव्य बिल्डिंग या चिखली मतदारसंघाचे आमदार यांच्या सासरेभावाच्या नावाने या ठिकाणी तयार होत आहे, तर याच्यात भ्रष्टाचार व्हायला नको, याची सदर चौकशी करून या बिल्डिंगला अतिशय चांगल्या पद्धतीने बनवावं, हीच आमची मागणी या ठिकाणी आहे.
तात्काळ काम झालं नाही.
आणि हे आता सध्या तरी <clears throat> हे काम मुख्याधिकाऱ्यांना आम्ही सांगितलेलं आहे की याची सगळी चौकशी झाल्याशिवाय हे काम चालू करू नये, हे तात्काळ हे काम थांबवावं असं सुद्धा त्या ठिकाणी आम्ही त्यांना सांगितलेलं आहे.
आमचं काम आपल्या हद्दीमध्ये सुरू आहे. काही महाविकास आघाडीच्या लोकांनी त्याच्यावर आक्षेप घेतला की निकृष्ट काम होते आणि जे कॉलम जे उभे राहिले त्याला सपोर्टिंग म्हणून काही लोखंडी पट्ट्या लावण्यात आल्यात आणि भविष्यामध्ये धोका निर्माण होऊ शकतो म्हणून.
नाही, आपलं जे अ, वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत अ, नगरपालिकाच्या माध्यमातून एक अ, सांस्कृतिक भवन आपण अ, तयार करतोय आणि त्याचं काम जे चालू आहे ते एस्टिमेटप्रमाणे, जे आपल्याला सँक्शन एस्टिमेट आहे त्याप्रमाणेच काम चालू आहे. त्याच्या स्ट्रेंथबद्दल कुठलाही प्रॉब्लेम नाही. फक्त थ्री डी इलिव्हेशनमध्ये थोडेसे बदल झाले, त्या अनुषंगाने आपल्याला अ, अ, काही गोष्टी ॲड करायच्या होत्या. बीम आपल्याला एक अ, आडवा तिथे <clears throat> एलिव्हेशनमध्ये होता, म्हणून आपण त्या रिबारिंगसाठी ते कॉलम साईज वाढवणं गरजेचं होतं, म्हणून ते आपण ते काम वाढवलेलं आहे. बाकी त्याचा आणि स्ट्रेंथचा काही संबंध नाही. ते काम म्हणजे अ, भविष्यात त्याला कुठलाही धोका नाही.
त्यांचं असं म्हणणं आहे की ते कॉलम वाकले, क्रॅक गेला त्याला.
नाही, बिलकुल नाही. आपण अ, म्हणजे आम्ही मी स्वतः त्या कामा म्हणजे माझं वीकली एक तिथं त्या ठिकाणी माझं एक एकदा पाहणी असते आणि ते असं कुठेही घडलेलं नाही. कॉलम वाकला किंवा बेंड झाला असं कुठेही घडलेलं नाही.
ते किती कोटीचं काम किती कधी मंजूर आलं त्याची?
ते काम आपल्याला दोन हजार तेवीस बावीस बावीस तेवीसमध्ये ते अ, दहा कोटीचं काम मंजूर आहे वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत.
ते बार वापरले ते पण कमी साईजचे वापरले असं म्हणतात.
नाही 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 आपण जे जो डिझाईन प्लॅन आहे तो बी आपला मंजूर आहे, तोही एस्टिमेटप्रमाणे आपण त्याचं काम करतो.
कधीपर्यंत पूर्ण होणार आहे?
ते काम साधारणतः अजून अ, त्याचं एक सहा महिन्यात काम पूर्ण होऊन जाईल.
ठीक आहे.